नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. जरांगे पाटलांचा फडणवीस आणि अजित पवारांवरती गंभीर आरोप, राजकीय वर्तुळात एकच खळबळ. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान गेले अनेक वर्ष मराठ्यांनी वाट पाहिली आहे. आरक्षणासाठी आमच्या 250-300 बांधवांनी आत्महत्या केली. आमच्या आई बहिणीच्या कपाळावरील कुंकू पुसलं गेलं. आमच्या माता भगिनीची डोके फुटली. अनेक मुले 2.5 महिने रुग्णालयात होती. आता सरकारनं भानावरती यावं. आमच्या भानगडीत पडू नका. तुम्हाला गोडी गुलाबाने यावर तोडगा काढावा लागेल. आडमुठ्या भूमिकेत जाल तर कठीण होईल. एवढंच नाही तर तब्बल 54 लाख लोकांच्या नोंदी सापडल्यात, त्यांना प्रमाणपत्र द्या. त्याचबरोबर माझ्या विरोधात या अजित पवार आणि फडणवीसांनी ट्रॅप रचलाय. मी त्यांना भीत नाही. तुम्हाला काय ट्रॅप लावायचे ते लावा. मी पण मराठ्यांचा मुलगा आहे. तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही, असं म्हणत जरांगेंनी फडणवीसांसह अजित पवारांना ठणकावलं आहे. एवढंच नाही तर अजित पवार आणि फडणवीस स्वतः मीडियासमोर येत नाही, परंतु आपल्या पिल्लावळांना आमच्यावरती बोलण्यासाठी सोडतात. मात्र या दोघांना मला सांगायचं आहे, तुम्ही जे काय करतायत ते माझ्या आणि सामान्य मराठ्यांच्या लक्षात आलंय. त्यामुळे आता मराठे तुमच्या या ट्रॅपला बळी पडणार नाही. तुम्हाला काय करायचं ते करा. मी 100% मुंबईत येणार आणि आरक्षण मिळवूनच दाखवणार, असं देखील जरांगे पाटलांनी म्हटलं आहे. एवढंच नाही तर कोण विरोध करतंय, कशामुळे विरोध करतंय आणि कोणाच्या मार्फत विरोध करतंय हे सगळं आम्हाला माहिती आहे आणि हे सगळं आम्ही पुराव्यानिशी मुंबईत येऊन संपूर्ण महाराष्ट्रासमोर जाहीर करणार, असं देखील यावेळी जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे. एवढंच नाही तर आम्ही आतापर्यंत सरकारला वेळ दिला, मात्र सरकारने आमची दिशाभूल केली, आमची फसवणूक केली. मात्र आम्ही सरकारच्या आता एकाही आमिषाला बळी पडणार नाही. आम्हाला आरक्षण द्या म्हणजे द्या. जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत मुंबईतून बाहेर पडणार नाही, असा इशारा देखील जरांगे पाटील यांनी दिला आहे.